कपाशीवर लाल्या आणि मर रोगाचा प्रादुर्भाव, शेतकरी हवालदिल. पांढरे सोने म्हणून ओळखले जाणाऱ्या कापूस पिकावर लाल्या रोग आणि मर रोगाचा प्रादुर्भाव झालाय. अनेक वेळा फवारणी करून देखील रोगाचा प्रादुर्भाव कमी होत नसल्यामुळे कापूस पीक वाळत चालले आहे. यावर्षी hingoli जिल्ह्यातील दुष्काळ नापिकीमुळे शेतीची मशागत, खते, बियाणे याचा खर्च जास्त झाला आहे. तर दुसरीकडे कपाशीच्या दरात मोठी घट झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांचा कापूस घरामध्ये पडून आहे. यावर्षी वातावरणातील बदलामुळे कपाशी पिकावर लाल्या आणि मर रोगासह इतर रोगाचा प्रादुर्भाव पडलाय. यामुळे शेतकरी संकटात सापडला आहे.
फक्त झाडच दिसायले तर कापूस काय नाही. पाच सात क्विंटल झालाय दो एकरात. आता दरवर्षी अर्ध्या एकरात दहा क्विंटल होते, दो एकरात सात क्विंटल पण नाही झाला. पाच सहा क्विंटल झाला असेल आणि पळाटी येईल ती अशी. काय जे ते चित्र दिसायले ना, काहीच नाही असं. त्याच्यात सोयाबीन होती ती बी चक गेली, यानंच खाल्ली त्या भुंगी आळीनच. काय म्हणतात ती पा आळी लागते ना, भुई आळी का काय ती.
सांगायचं झालं तात्पर्य म्हणजे की सुरुवातीला कापूस एकदम चांगला दिसला. ज्यावेळेस हवामान ज्या टायमाला समजा दोन ते तीन फूट वाढली त्या टायमाला हवामान चांगलं होतं, पराठीला योग्य असं पोषक वातावरण निर्माण झालं, त्या टायमाला आम्ही आनंदी होतो. पण नंतर ज्या टायमाला फुलं पाते लागायला सुरुवात झाली त्या टायमाला जे समजा नैसर्गिक जी आपत्ती असते, जे धुई असो पाणी पाऊस असो, यामुळे आमच्या जी अपेक्षा होत्या, ज्या कपाशीच्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा आमच्या भंग झालेल्या आहेत. हं? त्या अपेक्षा ज्याप्रमाणे आपण बी बियाणं आणतो त्याचा खर्च, खत, फवारणी खर्च, रोजगार या खर्च सुद्धा आमचा फिटू शकत नाही. पाहिल्या हिशोबाने जर पाहिलं तर पराठी हे पीक जरी नगदी पीक असेल तरी शेवटी हे घाट्यामध्ये आम्ही याचं उत्पन्न घेत आहोत.
होय.
याचं नाव मला काय आता राशी चौवेचाळीस हे वाण असून या कपाशीमध्ये आमचा स्वतःचा खर्च सुद्धा निघाला नाही. बी बियाणं असो, खत असो, फवारणी असो, या लागणारं निंदन खुरपण असो, याचा खर्च सुद्धा निघालेला नाही. नगदी पीक असून ज्याप्रमाणे आम्ही ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा आमच्या भंग झालेल्या आहेत.
Loknayak news.